देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो?
दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने घवघवीत यश संपादित केले. याच विजयाचा जल्लोष वैजापूर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर फटाके फोडत साजरा केला. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी तालुकाध्यक्ष नारायण कवडे, व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष प्रशांत कंगले, संदीप ठोंबरे, ज्ञानेश्वर आदमाने, बिपिन साळे, दामोदर पारीक, सुधाकर डगळे, कैलास लोखंडे, अशोक मतसागर, श्रावण नळे, भाजप शहराध्यक्ष गोकुळ भुजबळ, युवा मोर्चा शहराध्यक्ष गौरव दौडे, महेश भालेराव, विशाल टेके, अशोक निकम, मुकेश राजपूत, मोहन तुपे, किरण खरोटे, प्रवीण सावंत, विक्रम राजपूत, गिरीश चापानेरकर, अमित भाटिया, मयूर चव्हाण, सौरभ धामणे व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.